निषेध असो, लक्ष्मण हाकेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
लक्ष्मण हाकेचा निषेध असो.
लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
हलक्या माणसाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
बिंडोक माणसाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे हाग्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
हाग्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या तोतिया प्राध्यापक लक्ष्मण हाकेचा
निषेध.
स्वघोषित लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाबद्दल वादग्रस्त विधान केल्यानंतर म- मराठा महासंघ असेल, मराठा क्रांती मोर्चाचे छावा संघटना असेल, हे देखील जालना शहरातून आक्रमक झालेले आहे. आपल्यासोबत मराठा महासंघ मार- मराठा महासंघ छावा संघटना आणि मराठा क्रांती मोर्चा देखील आपल्यासोबत आहे. मला सांगा, अं, म- म- तुम्ही आमच्याकडे एक मुलगी आणि तुमच्याकडे अकरा मुले असं देखील लक्ष्मण हाके यांनी वक्तव्य केलेले आहे.
सर्वप्रथम त्या लक्ष्मण डुप्लिकेट तोत्या संकरित बेन लक्ष्मण हाग्याचा निषेध करतो आणि त्यानं जे सांगितलं की आमच्याकडे अकरा मुलं आहे, तुमच्याकडे मुलगी असेल तर सांगा, आमच्याकडे मुली, आम्ही आमच्या मुली सांभाळायला सक्षम आहे. आजपर्यंत आम्ही सर्वांचा आदर सन्मान केला, उद्याही करू, ते आमच्या रक्तात आहे. तू कोणाची अवलाद आहे, मिक्सिंग अवलाद आहे का, अठरा प- काय काय किती किती होते कसं, त्यानं त्याचं डीएनए टेस्ट करा आणि त्याच्यानंतर आणि खरंच तू ओबीसीचा नेता असन तर तुझी लग्नाची पोरगी असन, तुझी बहीण असन, तर भटके ओबीसी मध्ये अनेक जाती, त्यातले भटके मुक्त जाती आहे, आमचे पारधी समाज बांधव आहे, ते बी शिकले सावरले, त्यांच्यात पोरं आहे, त्यांना त्याची पोरगी बहीण द्यावा. आणि तसं ओबीसी बांधवत नसेल तर मराठा समाजामध्ये ऑलरेडी चांगले उच्च शिक्षित पोरं दिसायलाही सुंदर आहे, त्यांना पोरगी देऊन त्याचा लग्नाचा खर्च आम्ही मराठा महासंघ मिळून करू.
अं, मला सांगा, म- आता कोणी शहाण्णव कोळी राहिलेले असं वक्तव्य देखील लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे.
लक्ष्मण हा- हागेचा तर प्रथमतः निषेध. आता लक्ष्मण हागे हा ओबीसी मध्ये त्यांनी त्याची जात बदललेली का? तर मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी ओबीसी मध्ये गेलेला आहे, तो त्याची जा- जात बदलत असते ब- बदलती का? अशा नालायक माणसाचा करावा तितका जाहीर निषेध हा कमीच आहे. अशा नालायक माणसाला मरा सकल मराठा समाज त्याची त्याला जागा दाखवून देईल.
अं, मला सांगा, म- मराठा आणि ओबीसीचा देखील नेहमी वाद, सोशल मीडियात वाद होतोय. अं, लक्ष्मण हाके असेल किंवा अं, जरांगे पाटील असेल, नेहमी वाद, कसं पाहणार वाद?
हे राजकारणासाठी गढूळ वातावरण करायचं एक अं, हे मीडिया ट्रायल किंवा त्याच्या एक प्रसिद्धीसाठी भाकायला येतो. तो पहिलं तर सर्वप्रथम मी त्याचा जाहीर निषेध करतो की आपल्या या संत परंपरेच्या पावनभूमीमध्ये असं मायमाऊलीबद्दल कोणाबद्दलही वक्तव्य करू नये. तो जो स्वतःला काहीतरी संविधानिक पदावर प्रोटोकॉल घेतो, शासनाचा संविधानिक पदावर राहतो, त्यांनी तर मूर्ख माणसानी त्याची पात्रता, त्याची टीसी आणि त्याचं जे काही प्राध्यापक म्हणून सर्टिफिकेट आहे त्याच्यातून तो अज्ञान आहे असं जाणवतं. आणि जो समाज गुन्हे गुहे गोविंदानं मराठवाड्यात नांदतो त्यांनी इथलं वातावरण खराब करू नये, त्यांनी त्याच्या आपलं सोलापूरकडे जाऊन निवांत शेती करावी. त्याला काही कमी पडत असेल तर आम्ही बैल वगैरे वखर वगैरे घेऊन द्यायला सकल समा मराठा समाज तयार आहे.
मला सांगा का- काय म्हणणार लक्ष्मण हाकेबद्दल?
सर्वात अगोदर त्या हाक्या आणि बोक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथे सर्व समाज गुणा गोविंदांना नांदतो असताना हा विनाकारण समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतोय. तर या सरकारनं सगळ्यात अगोदर त्याला आतमध्ये टाकून दिलं पाहिजे आणि त्याला चक्की पिसिंग करून टाकली पाहिजे की तोपर्यंत तो तसा नीटच होणार नाही. तर म्हणून आम्ही सगळ्यात अगोदर त्याचा जाहीर निषेध करतो आणि हा विनाकारण समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, त्यामुळं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काय सांगणार कामगार आघाडी म्हणून तुम्ही काय कामगार आघाडी काय इशारा देणार लक्ष्मण हाकेंना?
हाकेला कामगार आघाडीतर्फे ह्याच इशारा आहे, त्याच्या त्याला जालन्यात आल्यावर त्याला काळं फासून त्याची गाडी फोडण्यात येईल. आता करून नाही, बोलून नाही तर करून दाखवणार.
अ, काय सांगणार की ब- लक्ष्मण हाकेचे ने वारंवार नेहमी व्हिडिओ समोर येत आहे सोशल मीडियावरती, अ, मराठा समाजाबद्दल वारंवार व्हिडिओ येत आहे. या- जालना देखील लक्ष्मी अ, ल- नवनाथ वाघमारे की हे हे देखील मराठा समाजाबद्दल वा- नेहमी वारंवार वा- वक्तव्य करताय.
हे दोन्ही तथाकथित नेते आणि मराठा समाजशिवाय बोलल्याशिवाय ती पैदासच काय एखाद्या वेळेस मराठा समाजाची असेल म्हणून मराठा समाजाचं नाव घेतल्याशिवाय त्यांनाही करमत नाही. बापाचं नाव तर लेकाला घ्यावंच लागणार ना.
काय इशारा देणार नव- नवनाथ वा- यांना, नवनाथ वाघमारे आणि ल- ल- लक्ष्मण हाकेंना काय इशारा देणार इथून पुढे आता?
त्यांनी आता तरी हे बेताल वक्तव्य थांबावं, नसता इशारा तुमच्या माध्यमातून त्याला कळलं ज्या दिवशी त्याच्या त्यांच्यासोबत आम्ही त्याचं तोंड काळं करू, म्हणजे काय करू. गनिमी कावा हा छत्रपतीचा गनिमी कावा असतो, त्या गनिमी कावा आणि त्यांचं काय करायचं हा मराठा समाज त्यावेळेस आहे.
अ, हे बघू शकतात की मराठा समाज असेल किंवा मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा च- छावा संघटना असेल, हे देखील जालना शहरातून अ, म- आक्रमक झालेला आहे, मोठा इशारा दिलेला आहे.
जाहीर निषेध, जाहीर.
त्याच्या तोंडाला काळं फशिल्याशिवाय राहणार नाही असा देखील अ, मराठा समाजाने दिलेला आहे. जालन्याहून राहुल मुळे, लक्ष राहुल मुळे, जालना.
या हाकेचं करायचं काय? या हाकेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.